श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, एकवीस नियम जे तुमचं आयुष्य बदलू शकतात. जीवन हे वाहत्या नदीसारखं असतं. योग्य दिशा दिली तर ते सागरासारखं विस्तीर्ण होतं, नाहीतर दलदलीत अडकून पडतं. समुद्रात पोहायचं असेल तर लाटांशी मैत्री करायला लागते. त्याचप्रमाणे जीवनात यशस्वी व्हायचं असेल तर योग्य नियम पाळावे लागतात. जीवन हा एक प्रवास आहे आणि प्रत्येक माणसाला दिशाही हवी असते. अनेक वेळा लोक यशस्वी होतात आणि काही अपयशी ठरतात, पण का त्यामागे काही सवयी आणि नियम असतात. चला जीवन बदलणारे हे एकवीस नियम जाणून घेऊया आणि आपले आयुष्य सकारात्मक विचारांनी प्रेरित करूया. एक, आत्मज्ञान, स्वतःला ओळखा. सुकरात म्हणून गेले, स्वतःला ओळखा आणि जग जिंका. एका तळ्यात एक बदक आणि एक मासा राहत होती. बदक म्हणायचं, मी पाण्यात पोहू शकतो आणि हवेत उडू शकतो. हे ऐकून मासा हसायचा आणि म्हणायचा, मी पाण्यात इतका जलद पोहतो की कोणीही मला पकडू शकत नाही. एकदा बदकाने विचार केला, मी माशासारखं खोल पाण्यात जाऊ शकत नाही, आणि माशाने विचार केला की मी बदकासारखं आकाशात उडू शकत नाही. पण नंतर त्यांना समजले की दोघांना वेगवेगळे गुण मिळाले आहेत आणि त्यांच्यातील वेगळेपण हीच त्यांची खरी ताकद आहे. त्याचप्रमाणे आपल्याला आपल्या क्षमता ओळखून त्यांचा विकास करायला हवा. दुसऱ्यांसारखं होण्याचा प्रयत्न करण्यापेक्षा स्वतःचे वैशिष्ट्य ओळखून पुढे जाणं हेच यशाचं खरं गमक आहे. आपल्याला स्वतःच्या ताकदीची आणि मर्यादांची जाणीव असणे आवश्यक आहे. उगाच इतरांसारखं बनण्याच्या प्रयत्नात आपण आपली खरी ओळख गमावू शकतो. त्यामुळे स्वतःच्या गुणांवर विश्वास ठेवून त्यांना योग्य दिशेने वाढवणे हेच खरे आत्मज्ञान. नंबर दोन, ध्येय निश्चित करा. वाऱ्याच्या दिशेने तर पतंगही उडतो, पण तो हवेत कुठे जाईल हे सांगता येत नाही. आपले जीवनातील ध्येय ठरवा. जर ते नसेल तर आपलं आयुष्य दिशाहीन होतं. ध्यानस्थ अर्जुनाला फक्त माशाचे दोन डोळे दिसतात, तर बाकीच्यांना सहकारी पक्षी, पान आणि फांद्या. ध्येय स्पष्ट असेल तर यश निश्चित आहे. नंबर तीन, वेळेचे महत्त्व ओळखा. वेळ आणि संधी कधीच परत येत नाही. एका साधूने एका तरुणाला सांगितले, उद्यापासून तू दिवसातील एक मिनिटसुद्धा वाया घालवू नकोस. पण तो तरुण हसला आणि म्हणाला, फक्त एका मिनिटाने काय फरक पडतो? साधू म्हणाले, जर एका मिनिटाने तुझी फ्लाईट चुकली तर कळेल, वेळ ही आपल्याकडे असलेली सर्वात मौल्यवान संपत्ती आहे. योग्य नियोजन केल्यास आपण आयुष्यात अधिक यशस्वी आणि समाधानी राहू शकतो. नंबर चार, नकारात्मकता टाळा. चांगल्या विचारांनी जीवन उजळतं.
एकदा एक गरीब माणूस देवळात जाऊन म्हणाला, माझ्या नशिबी काहीच नाही. पुजाऱ्याने त्याला सांग विचारलं, तुला डोळे, हात, पाय आणि बुद्धी मिळाली आहे का? त्या माणसाने होकार दिला. पुजारी म्हणाला, म्हणजे तू गरीब नाहीस, फक्त तुला मिळालेल्या गोष्टींची किंमत नाही. सतत नकारात्मक विचार मनात आणले तर यश लांबच राहतं. यशस्वी जीवनासाठी नेहमी सकारात्मक विचार करायला शिकले पाहिजे. नंबर पाच, ज्ञान मिळवत राहा. ज्ञान हेच खरे धन. शरीर जसे आहारावर चालते तसे मन ज्ञानावर, विचारांवर चालते. जो शिकणं थांबवतो तो मागे पडतो. रिकाम टेकडे बसण्यापेक्षा नेहमी काहीतरी नवीन शिकत राहायला हवं. नंबर सहा, स्वतःवर विश्वास ठेवा. मी हे करू शकतो हा विचार यशाचा पाया आहे. एका गरुडाचे अंडे चुकून कोंबड्यांच्या घरट्यात पडले. त्यातून जन्मलेले पिल्लूही कोंबड्यांप्रमाणे चालतं आणि वागतं. असे पण एकदा त्याने आकाशात मोठा गरुड पक्षी उडताना पाहिला आणि त्यांच्या मनामध्ये विचार आला, मी असंच उडू शकतो. तेव्हा एका वयोवृद्ध कोंबड्याने सांगितलं, तू गरुडच आहेस, तू फक्त स्वतःवर विश्वास ठेवायला शिक. स्वतःवरचा विश्वास हा यशाचा पहिला आणि सर्वात महत्त्वाचा टप्पा असतो. आत्मविश्वास असेल तर कोणीही कठीण वाट सहज पार करू शकतो. स्वप्न मोठे असू द्या आणि त्यांना सत्यात उतरवण्यासाठी मेहनत करा. आकाशी मर्यादा नाही तर सुरुवात आहे. नंबर सात, कठोर परिश्रम करा. यशाच्या झाडाला परिश्रमाचे पाणी लागते. एक शेतकरी रोज आपल्या शेतात खूप मेहनत घ्यायचा, पण त्याच्या शेजारचा शेतकरी आळशी होता आणि देवाला प्रार्थना करायचा की त्यांचे त्याच्या शेतात चांगलं पीक यावं. वर्षभरानंतर मेहनती शेतकऱ्याला भरपूर धान्य मिळालं, तर आळशी शेतकऱ्याचे शेत रिकामच राहिले. परिश्रमाशिवाय यश मिळणे कठीण असते. कोणत्याही क्षेत्रात प्रगती करायची असेल तर सातत्याने मेहनत, चिकाटी आणि ध्येयाप्रती निष्ठा असणे गरजेचे आहे. प्रज्ञा आणि संधी या महत्त्वाच्या असल्या तरी त्यांचा योग्य उपयोग करून घेण्यासाठी कठोर परिश्रम अनिवार्य असतात. नंबर आठ, सातत्य ठेवा. थेंब थेंब पाणी साचतं तेव्हा तळ भरतं. कोणतीही मोठी गोष्ट एका रात्रीत घडत नाही. सातत्याने केलेल्या प्रयत्नांमुळेच मोठ्या गोष्टी शक्य होतात. क्रिकेटपटू सचिन तेंडुलकर याला आपण मास्टर ब्लास्टर का म्हणतो? कारण त्याने सातत्याने मेहनत घेतली, सराव केला, चुका सुधारल्या आणि स्वतःला सिद्ध केल्या. नंबर नऊ, सकारात्मक लोकांच्या संगतीत राहा.
संसर्ग हा केवळ आजारांचा नसतो, तर विचारांचाही असतो. आपण ज्या लोकांच्या संगतीत राहतो त्यांचा आपल्या विचारांवर, आपल्या कृतीवर मोठा परिणाम पडतो. महात्मा गांधींना श्रीमद भगवद्गीता आणि सत्याग्रहाच्या विचारांनी प्रभावित केले आणि त्यांनी आपल्या जीवनात हे तत्व आत्मसात केले. संगतीचे फळ मिळतं. चांगल्या संगतीत असाल तर तुमचा दृष्टिकोन सकारात्मक राहील. वाईट संगत विचार ही विषारी बनवते. नंबर दहा, आरोग्याची काळजी घ्या. तंदुरुस्त शरीरातच तल्लख बुद्धी असते. आरोग्य हीच खरी संपत्ती आहे. संपत्ती गेली तर ती परत मिळवता येते, पण आरोग्य बिघडले तर त्याचे परिणाम आयुष्यभर भोगावे लागतात. म्हणूनच म्हणतात, आरोग्य हीच खरी संपत्ती. एका वेळेस भारताचे प्रथम पंतप्रधान पंडित नेहरू यांनी एका मुलाखतीत सांगितले होते की दैनंदिन कामाच्या वेळेत जरी वेळ मिळत नसला तरी सकाळी नियमित फिरायला जाणे आणि साध्या जेवणाची सवय लावणे हे तंदुरुस्त राहण्याचे गुपित आहे. एकदा एका राजाने मोठमोठ्या विद्वानांना बोलावून विचारले, सर्वात मोठे सुख कोणते? काहींनी संपत्ती सांगितली, काहींनी प्रतिष्ठा, पण एका अनुभवी साधूने उत्तर दिले, आरोग्य हे सर्वात मोठे सुख आहे. कारण चांगले आरोग्य असेल तरच आपण संपत्ती आणि प्रतिष्ठेचा आनंद घेऊ शकतो. निरोगी राहण्यासाठी रोज किमान तीस मिनिटे व्यायाम करा, संतुलित आहार घ्या आणि तणावमुक्त जीवन जगण्याचा प्रयत्न करा. अकरा चुका स्वीकारा आणि शिका. आपली चूक कबूल करणारा खराखुरा ज्ञानी असतो. चुका करणे ही मानवी प्रवृत्ती आहे, पण त्यातून शिकणे ही बुद्धिमत्ता आहे. अनेक थोर व्यक्तींनी चुका केल्या, पण त्या स्वीकारून त्यावर मात केली. थॉमस एडिसन यांना विजेच्या बल्बचा शोध लावताना हजारो वेळा अपयश आले, तरी त्यांनी हार मानली नाही. उलट त्यांनी म्हटले, मी हजार वेळा अपयशी झालो नाही, तर हजार मार्ग कसे अपयशी ठरतात हे शिकलो. एका गुरुकुलात एक विद्यार्थी नेहमी चुका करायचा, त्यामुळे त्याचे मित्र त्याला चिडवायला लागले. पण गुरुजींनी सांगितले, चूक करणे म्हणजे अज्ञान नाही, पण चूक कबूल न करणे आणि त्यातून धडा न घेणे हे खरे अज्ञान आहे. नंबर बारा, संयम ठेवा. संयम राखणारा व्यक्ती मोठे यश मिळवतो. संयम म्हणजे मानसिक स्थैर्य आणि स्थित प्रज्ञता. कोणत्याही कठीण परिस्थितीत शांत राहून विचारपूर्वक निर्णय घेणे आवश्यक असते. महाभारतातील अर्जुनाने युद्धाच्या वेळी संयम बाळगला, म्हणूनच त्याने विजय मिळवला. श्रीकृष्णाने त्याला स्थितप्रज्ञता आणि संयम यांचे महत्त्व शिकवले. एका विद्यार्थ्याला संगीत शिकायचे होते. त्याने पहिल्याच दिवशी गुरुजींना विचारले की किती दिवसात शिकू शकतो.
गुरुजींनी उत्तर दिले, दहा वर्षे. विद्यार्थी म्हणाला, मी खूप मेहनत घेतली. तर गुरुजींनी उत्तर दिले, तर वीस वर्षे. विद्यार्थी चक्रावून गेला. गुरुजी म्हणाले, तू घाई केलीस तर स्वयं सुटेल. स्वयं सुटला तर शिकण्याची क्षमता कमी होईल. कोणतेही मोठे यश संयमाने मिळते. घाई गडबडीने घेतलेले निर्णय अनेकदा चुकीचे ठरतात. नंबर तेरा, अहंकार टाळा. अहंकार माणसाला नेहमी खाली ओढतो. अहंकाराचा परिणाम नेहमी नकारात्मक असतो. अनेक साम्राज्ये अहंकारामुळे नष्ट झाली आहेत. विनम्रता हा खरा मोठेपणा आहे. रावण हा अत्यंत ज्ञानी आणि बलशाली होता, पण त्याच्या अहंकाराने त्याचा नाश केला. एका धनाढ्य व्यक्तीला वाटायचे की तोच खरा सर्वश्रेष्ठ आहे. एकदा एका संताने त्याला समुद्रकिनारे नेले आणि विचारले, तुला समुद्र दिसतो का? त्याने होकार दिला. संत म्हणाले, समुद्र जरी विशाल असला तरी तो नेहमी खाली वाहतो, म्हणूनच त्यात अनेक नद्या येतात. मोठेपण हे झुकण्यात असते, ताठ उभे राहण्यात नाही. मोठेपणा हा अहंकारात नाही तर नम्रतेत असतो. विनम्रता ही व्यक्तीला खऱ्या अर्थाने मोठी बनवते. नंबर चौदा, निर्णय क्षमता वाढवा. वेळेवर घेतलेला निर्णय आयुष्य बदलतो. जीवनात योग्य वेळी घेतलेला निर्णय आपले भविष्य घडवू शकतो, तर चुकीचा किंवा उशिरा घेतलेला निर्णय आपल्याला संधी गमावण्यास भाग पाडतो. त्यामुळे निर्णय क्षमता वाढवणे आवश्यक आहे. महाभारतात अर्जुनाने युद्ध न करण्याचा विचार केला होता, पण श्रीकृष्णाने त्याला धर्मयुद्धाचे महत्त्व पटवून दिले. अर्जुनाने योग्य वेळी निर्णय घेतला आणि त्यामुळे धर्माची स्थापना झाली. एका राजाला दोन पुत्रे होते. राजा म्हातारा झाल्यावर त्याने दोघांनाही संधी दिली की योग्य निर्णय घेणारा पुढील राजा होईल. दोघांनाही एक एकर जमीन दिली आणि सांगितले की या जमिनीचा तीन वर्षात जो कोणी चांगला उपयोग करेल तो राजा बनेल. थोरला राजकुमार निर्णय घेऊ न शकल्यामुळे वेळ वाया घालवू लागला, तर छोट्या राजकुमाराने जमिनीची मशागत करून भरपूर धान्य पिकवले. योग्य वेळी घेतलेल्या निर्णयामुळे तो राजा बनला. नंबर पंधरा, विनम्र रहा. झाड जितकं फळांनी भरतं तितकं ते झुकतं. माणसाने मोठेपण मिळवल्यावर अहंकार वाढवून न देता नम्रता ठेवली पाहिजे. मोठेपण विनम्रतेने शोभून दिसते. स्वामी विवेकानंद यांनी संपूर्ण जगात भारताचे प्रतिनिधित्व केले, पण ते नेहमी नम्र राहिले. त्यांनी आपल्या ज्ञानाचा उपयोग इतरांना प्रेरणा देण्यासाठी केला. ज्ञानाने विनम्रता येते, विनम्रतेने पात्रता वाढते, पात्रतेने संपत्ती मिळते आणि संपत्तीने सुख लागते.
एका गावात दोन साधू राहत होते. एक साधू नेहमी मोठेपणाचा आव आणत होत असे, तर दुसरा साधू विनम्र होता. एकदा राजाने दोघांना लावून विचारले, तुमच्याकडे सर्वात मोठी संपत्तीचं गुपित काय आहे? पहिला साधू म्हणाला, माझं ज्ञान आणि शक्तीचं मोठी संपत्ती आहे. पण दुसरा साधू म्हणाला, विनम्रता हीच खरी संपत्ती आहे. राजाने खुश होऊन त्याला मोठ्या पदावर बसवले. विनम्रता माणसाला अधिक मोठं बनवते. नंबर सोळा. लोकांना मदत करा. सेवा परमो धर्म सेवा हा सर्वोच्च धर्म आहे. समाजात खऱ्या अर्थाने मोठं व्हायचं असेल तर परोपकाराच्या वृत्तीने वागा. दान, सेवा आणि सहकार्य केल्याने आपणच मोठे होतो. महात्मा गांधींनी देशासाठी अहिंसात्मक लढा दिला. ते नेहमीच म्हणायचे, स्वतःपेक्षा दुसऱ्याच्या भल्यासाठी काम करा, तेच खरे जीवन आहे. झाडे दुसऱ्यांसाठी फळे देतात, नद्या दुसऱ्यांसाठी सदैव वाहतात, गायी दूध देतात, तसेच आपले शरीर परोपकारासाठी असले पाहिजे. एका गावात एक गरीब शेतकरी होता. त्याच्याकडे पुरते धान्य होते, पण त्याने अर्धे धान्य भुकेल्यांना दान केले. पुढील हंगामात त्याच्या शेतात भरपूर पीक आले. एका साधूने सांगितले, जेव्हा तुम्ही इतरांची मदत करता तेव्हा निसर्गही तुमची मदत करतो. योग्य वेळी निर्णय घ्या, विनम्र राहा आणि नेहमी मदतीसाठी तत्पर राहा. ही तीन तत्त्वे पाहिली तर आयुष्यात भरपूर सकारात्मक बदल घडून येतील. नंबर सतरा. संघर्षाला घाबरून नका. उंच डोंगर चढल्याशिवाय आकाशातील ताऱ्यांचा ठाव लागत नाही. संघर्ष आणि कष्ट हे जीवनाच्या सृष्टीचे अविभाज्य घटक आहेत. प्रत्येक म मनुष्याच्या ध्येयापर्यंत पोहोचण्यासाठी संघर्ष आवश्यक आहे. जशी डोंगर चढण्यासाठी शारीरिक आणि मानसिक ताकद लागते, त्याचप्रमाणे यशाच्या शिखरावर पोहोचण्यासाठी संघर्ष करणे अनिवार्य आहे. संघर्षाच्या मार्गावर जसे उंच डोंगर चढताना कधी थकवा येतो, कधी अडचणी येतात, तसेच जीवनाच्या प्रत्येक टप्प्यावर संघर्षाचीच गरज असते. जीवनात यश प्राप्त करण्यासाठी प्रत्येकाला आपल्या ध्येयासाठी लढावे लागते. उंच डोंगर चढल्याशिवाय आकाशातील ताऱ्यांचा ठाव लागत नाही, हे वाक्य जीवनातील संघर्षाचे खरे प्रतीक आहे. ज्या मार्गावर संघर्ष असतो त्या मार्गावरच अधिक शिकता येते. संघर्षाच्या या प्रवासातूनच आपण आपल्या क्षमतेची खरी ओळख करून घेतो आणि यश मिळवतो. म्हणून संघर्ष करा, त्याच मार्गावर वाटचाल करा आणि शेवटी आकाशातील ताऱ्यांमध्ये आपले स्थान गाठा.
नंबर अठरा, दुसऱ्यांना प्रेरणा द्या. सूर्य स्वतः जळतो पण संपूर्ण जग उजळून टाकतो. आपले अस्तित्व, आपला वावर आपल्या सभोवतालच्या लोकांना प्रेरणा देतो. ज्याप्रमाणे सूर्य स्वतः जळून पृथ्वीला उजळून टाकतो, त्याप्रमाणे आपले कष्ट आणि समर्पण इतरांना दिशादर्शन करतात. जेव्हा एखादी व्यक्ती चांगले काम करते तेव्हा त्याचा परिणाम संपूर्ण समाजावर होतो, हे लक्षात ठेवा. प्रेरणा देण्याची खरी कला ही आहे की तुमच्या यशातून इतरांना शिकता यावं. ज्या माणसाने स्वतः संघर्ष केला आहे त्याच्यामध्येच इतरांना मार्गदर्शन करण्याची क्षमता असते. आपल्याला माहीत असलेल्या सर्व गोष्टी आणि अनुभवांनी दुसऱ्यांना शिकवण्याचा प्रयत्न करा. यामुळे तुमचं जीवन अधिक समृद्ध आणि अर्थपूर्ण होईल. नंबर एकोणीस, शांत राहण्याची कला शिका. शांतता ही सर्वात मोठी ताकद आहे. शांतता म्हणजे दुर्बलता नाही, तर ती एक अनमोल शक्ती आहे. जेव्हा तुम्ही शांत असता तेव्हा तुम्ही परिस्थितीवर नियंत्रण ठेवू शकता. मनाच्या शांततेने तुम्ही योग्य निर्णय घेऊ शकता आणि हेच तुमच्या यशाचे खरे साधन आहे. शांतता आत्मविश्वास वाढवते आणि आपल्या निर्णय प्रक्रियेत स्पष्टता आणते. जगातील अनेक व्यक्तींनी शांततेच्या मार्गानेच यश प्राप्त केले आहे. आपण समस्यांचा सामना करत असताना जर शांत राहिलो तर आपल्याला त्या समस्यांचा योग्य उपाय सापडतो. नंबर वीस, आनंदी राहा आणि जीवन साजरे करा. आनंद हेच खरे जीवन आहे. आनंदाने भरलेले जीवन हेच खरे यश आहे. अनेक वेळा आपण बाह्य गोष्टींवर लक्ष केंद्रित करतो, कसली कामगिरी, पैसे, प्रतिष्ठा इत्यादी. परंतु जेव्हा आपण आनंदाला जीवनाचा उद्देश मानतो तेव्हा आपलं आयुष्य अधिक सुखी आणि अर्थपूर्ण बनतं. एका गावात एक संत राहत होते. एक वेळ त्यांना एक गरीब माणूस भेटला. संतांनी त्याला विचारलं, तुम्हाला काय हवं? गरीब माणूस उत्तरला, माझं जीवन चांगलं व्हावं, पण मी त्यासाठी अजूनही काही मिळवलेलं नाही. संतांनी हसून उत्तर दिलं, तुम्ही आनंदी राहायला शिका. संपत्ती मिळवण्यापेक्षा आनंदी असणं जास्त महत्त्वाचं आहे. बाह्य संपत्तीपेक्षा अंतरात्म्याचा आनंद हेच खरं जीवन आहे. आनंद ही अशी गोष्ट आहे जी आपल्या हृदयात आहे आणि बाह्य घटकांवर अवलंबून नाही. सर्व सुख त्याच्याच हाती आहे जो नेहमी आनंदी राहतो. नंबर एकवीस, सतत सुधारणा करा. चांगल्या गोष्टींचा स्वीकार करा, वाईट सवयी टाळा. सतत सुधारणा करणे म्हणजे केवळ ज्ञान किंवा कौशल्य शिकणे नव्हे, तर जीवनाच्या प्रत्येक पैलूमध्ये वृद्धी साधणे आहे.
मानवाने नेहमीच स्वतःला सुधारण्यासाठी एक नवीन दिशा शोधावी. जो शिकतो तो पुढे जातो. सतत साधना करा, यश तुमचंच आहे. हे एकवीस नियम म्हणजे यशस्वी जीवनाची गुरुकिल्ली आहे. जीवनात जो यांचा अवलंब करेल त्याचे जीवन नक्कीच बदलून जाईल. म्हणून हे नियम जीवनात आत्मसात करून यशस्वी, समाधानी आणि सुंदर जीवन जगा. व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या Glow Marathi चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.